देशात आणि राज्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल रोजी भारतासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या जयंतीला आंबेडकर जयंती किंवा भीम जयंती म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशातील आघाडीचे आणि महान समाजकार्य केलेले महापुरुष म्हणून ओळखले जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मेळघाटची आर्थिक राजधानी Dharni शहरात सुद्धा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. Dharni शहरातील विश्वशांती बुद्ध विहार Dharni येथून सर्वप्रथम पंचशील ध्वजारोहण व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन व हारार्पण तसेच बुद्धवंदना कार्यक्रम घेऊन रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, विश्वशांती बुद्ध विहार संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मनवर, उपाध्यक्ष पंकज मोरे, Dharni पंचायत समितीचे माजी सभापती रोहित पटेल, पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे, महाराष्ट्र जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष मन्ना दारसिंबे, Dharni नगरपंचायतचे माजी उपाध्यक्ष सुनील चौथमल व इतर प्रतिष्ठित नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. रॅलीमध्ये युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून भीम गर्जनेने संपूर्ण शहराला हादरून लावले होते. सोबतच संपूर्ण Dharni शहरात निळे झेंडे लावून तसेच हातामध्ये मोठे मोठे झेंडे घेऊन जल्लोष व्यक्त केला. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यात या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. आंबेडकरवादी लोक या दिनाला समता दिन म्हणून तर महाराष्ट्र शासन ज्ञान दिन म्हणून साजरा करते. मेळघाटात सुद्धा राजकीय पक्षाचे राजकारणी आणि आंबेडकरवादी जनतेकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आदरांजली देण्यात आली. विशेष म्हणजे Dharni शहरात काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये निळ्या आणि पिवळ्या झेंड्यांची एक चांगली एकता दिसून आली आहे, हे विशेष. सोबतच रॅलीमध्ये मेळघाटच्या संस्कृतीचे म्हणजेच गदली सुसूंचे उत्कृष्ट हे दृश्य पाहावयास मिळाले.
Tasmin Shaikh, Suleman Memon, Jugalkishore Jaiswal, Shakeel Ahmad, Vidarbha news, Dharni.